Cross check. O B C आंदोलकांना वडीगोद्री येथे भेटण्यासाठी सरकारचं मंत्र्यांचं शिष्टमंडळ येत आहे. हे शिष्टमंडळ नेमकं लक्ष्मण हाकेंना काय आश्वासन देणार आहे? लेखी पत्र देणार आहे का? पत्र मुख्यमंत्र्याचं असणार आहे का? पत्रावर राज्यपालांची स्वाक्षरी असणार आहे का? नेमके अनेक प्रश्न सध्या ओबीसी समाजाच्या मनामध्ये आहेत. मग लेखी पत्र न घेता उपोषण सोडलं जाणार आहे का? जर तसं उपोषण सोडलं जाणार असेल तर ओबीसी समाजाची ही फसवणूक नाही का? ओबीसी समाज पुन्हा वाऱ्यावर सुटणार आहे का? लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचं पुढे काय होणार? असे अनेक प्रश्न सध्या समाजाच्या मनामध्ये आहेत. त्यामुळे आपण या सर्व बाबतीमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Today, मी अशोक खाडे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. manojjarange Patil यांनी एक भीती व्यक्त केली होती. काल त्यांनी भीती व्यक्त केली होती की काल शिष्टमंडळ ज्यावेळेस भेटायला आलं गिरीश महाजनांचं, त्यावेळेस manojjarange Patil म्हणले होते की ओबीसी बांधवांनो, आमचं जे झालं ते तुमचं होऊ देऊ नका. मग आता कुठं अशी कुठंतरी अशी भीती वाटते की खरंच त्यांचं वाक्य किंवा त्यांचं जे काही वक्तव्य होतं ते वक्तव्य सत्य होतं आहे का? कारण जर तसं असेल तर कसलंही आश्वासन लेखी पत्र न घेता जर उपोषण सोडवलं तर जरांगे पाटील जे बोलले ते खरं होताना दिसेल. कारण ओबीसी समाजाला लेखी हवंय, मुख्यमंत्र्यांच्या स्वाक्षरीनिशी हवंय किंवा राज्यपालांच्या स्वाक्षरीनिशी हवंय, पण सरकारची तशी भूमिका सध्या तरी दिसत नाही. फक्त बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी असं एकंदरीत चित्र सध्या सरकार करत असल्याचं दिसतंय. फक्त शिष्टमंडळ, चर्चा, भेटीगाठी आणि निर्णय मात्र काहीच नाही असं एकंदरीत सर्व दिसतंय. काल सुद्धा आश्वासनं दिले गेलेत. मित्रांनो, खास लक्षात घ्या, काल जी बैठक झाली मुंबईला सह्याद्री अतिथीगृहावर, त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी फक्त आश्वासनं दिलेली आहेत, लेखी काही नाही. सगळे सोयऱ्याबाबत आश्वासन, अधिवेशन काळात सर्वपक्षीय बैठक घेऊ, त्यानंतर चोपन्न लाख सत्तावन्न लाख ज्या नोंदी आहेत त्या नोंदी खोट्या नोंदी ज्या असतील त्यांच्यावर कारवाई करू, हे पण आश्वासन. त्यानंतर ओबीसी ओबीसी समितीच्या ओबीसी समाजाच्या विकासासाठी प्रश्न सोडवण्यासाठी उपसमिती नेम ने जी नेमली जाणार आहे ते सुद्धा आश्वासन. असे चार ते पाच आश्वासन आहेत. त्यामुळे हे आश्वासनं राजकीय लोकांच्या किंवा राजकीय नेत्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्या आश्वासनावर किती विश्वास ठेवायचा हा विषय सध्या फार चर्चेचा आहे, फार गंभीर आहे. कारण राजकारणामध्ये असं म्हटलं जातं की राजकारणमध्ये राजकारणामध्ये आश्वासनं द्यायची असतात पण पाळायची नसतात.
कारण जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये जे बरंचसं आपण पाहिलं तर त्यांना सुद्धा बरेचसे आश्वासनं दिले होते, त्यामुळं त्यांच्या समाजाला सुद्धा वाटलं की आपली सरकारनं कुठेतरी फसवणूक केलेली आहे. आता तेच ओबीसीच्या बाबतीमध्ये होऊ नये हे सर्वसामान्य लोकांना वाटतंय. आज भुजबळ साहेबांना सांगून टाकलं की माझेच माणसं आहेत, उपोषण घेतील मागं, मी सांगतो. पण उपोषण मागं घेतलं जरी तुम्ही तर हातात काय पडणार आहे नेमकं ओबीसी समाजाच्या, हे ठोस सांगा, हे पुराव्यानं सांगा, हे लेखी स्वरूपात सांगा, असं मत, असं म्हणणं सध्या ओबीसी समाजाचं आहे. ही बाब खऱ्या अर्थानं ओबीसी नेत्यांनी सुद्धा समजून घेतली पाहिजे, कारण सरकारला दोन्ही बाजू सांभाळायच्या आहेत. मराठा समाज सांभाळायचा आहे, दुसरीकडे ओबीसी समाज सांभाळायचा आहे. त्यामुळे नाराजही करायचं नाही आणि फार खुशही करायचं नाही, अशी एकंदरीत सध्या तरी सरकारची भूमिका दिसते. मराठा समाजाचं शिष्टमंडळ गेलं की त्यांच्यासारखंच, ओबीसी समाजाचं शिष्टमंडळ गेलं की त्यांच्यासारखंच, असं एकंदरीत चित्र सध्या सरकारचं दिसतंय. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकार दोन्ही समाजाला खेळवत ठेवत आहे असं एकंदरीत यावरून दिसतंय. त्यामुळे ओबीसी समाज जागृत व्हायला हवा, ओबीसी समाजाने यावर विचार करायला हवं, असं सुद्धा ओबीसी समाजातील काही सुज्ञ नागरिकांचं म्हणणं आहे. लक्ष्मण हाकेंनी आज पुन्हा एकदा सांगितलं की लेखी पत्राशिवाय, मुख्यमंत्र्यांच्या लेखी पत्राशिवाय मी उपोषण सोडणार नाही. पण त्यांनी त्यांच्या या भूमिकेवर ठाम राहायला हवं. भुजबळांच्या बोलण्यावर किंवा इतर कोणत्याही मंत्र्यांच्या बोलण्यावर त्यांनी आपलं उपोषण सोडलं नाही पाहिजे, अशी भूमिका सध्या ओबीसी समाजाची आहे. ओबीसी समाजाचा दबाव सरकारवर वाढत आहे हे सत्य आहे. सरकार ओबीसी समाजाची एकता पाहून सरकारवर दबाव वाढला, त्यानंतरच ह्या सर्व हालचाली सुरू झालेल्या आहेत. एकंदरीतच ओबीसी मराठा जो संघर्ष होता या संघर्षामध्ये लक्ष्मण हाकेंच्या रूपातून ओबीसी समाजाची भूमिका मांडण्यासाठी एक तडफदार नेतृत्व ओबीसी समाजाला मिळालेलं आहे. manojjarange Patil यांनी जी काही आरोप केले, टीका केल्या किंवा जे म्हणणं मांडलं त्याला खोडण्याचं किंवा त्याला उत्तर देण्याचं काम सध्या जोरदार पद्धतीनं laxmanhake करत आहेत. एकंदरीत तोडीस तोड हे दोघंही एकमेक एकमेकास मिळालेले आहेत. त्यामुळे कुठंतरी आता ओबीसी समाजाला आपलं आरक्षण जाणार नाही, धक्का लागणार नाही असं त्यांना वाटत असलं तरी उपोषण बंद जर केलं तर निश्चितच ओबीसी आंदोलनाची धार कमी होईल असं सुद्धा सध्या म्हटलं जात आहे. त्यामुळे एकीकडं आंदोलन सुरूच राहिलं पाहिजे, दुसरीकडं सरकारबरोबर बोलणी सुरू राहिली पाहिजे. अशा गोष्टी जर झाल्या तरच ओबीसी समाजाच्या आंदोलनाला यश येईल असं म्हटलं जात आहे. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.